नमस्कार, LOKRAJYA BHARAT NEWSमध्ये आपण सर्वांचं स्वागत. विजयादशमीच्या दिवशी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील मैदानावर उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्षाचा वार्षिक दसरा मेळावा पार पडला. मात्र गेल्या काही आठवड्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मैदानात अपेक्षेप्रमाणे गर्दी झाली नाही. पावसामुळे मैदानात चिखल साचले होते आणि भाविकांना हालचालीमध्ये अडचणींना सामोरे जावे लागले. यामुळे आयोजकांनी भाषणाची वेळ कमी केली आणि मुख्य नेते उद्धव ठाकरे, संजय राऊत व अंबादास दानवे यांनाच बोलण्याची संधी दिली. उद्धव ठाकरे यांनी भाषणात केंद्र सरकारवर टीका केली. विशेषतः सोनम वांगचूक यांच्या अटकेबद्दल त्यांनी म्हटलं की न्याय मागणे आता देशद्रोह ठरत आहे आणि भाजपाला अमिबा अशी उपमा दिली. पक्षाची आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी तयारी आणि परंपरेचा सन्मान दर्शविला गेला. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे दसरा मेळावा गोरेगाव नेस्को सेंटरमध्ये पार पडला. या मेळाव्यात शेतकऱ्यांना मदतीसाठी आणि पूरग्रस्तांसाठी मदत गोळा करण्यावर लक्ष केंद्रित केले गेले. दोन्ही गटांनी आपल्या कार्यक्रमातून पक्षाची ताकद आणि सामाजिक बांधिलकी स्पष्ट केली.